मी INOX PVR मध्ये आहे, एल्प्रो मॉल चिंचवड, आणि इथे ChhavaMovie पाहायला आलो आणि इथं काय राडा झालाय पहा. एकच सीन ह्यांनी चार चार वेळा दाखवत आहेत. सगळी वाट लावली सिनेमा एक्सपिरियन्सची. अजिबात अजिबात तिकीट बुक करू नका इकडे.
हे बरं बोलले, तिकीटचे दर एवढे महागवले.
इनकन्व्हिनियन्स फी घेतो ना आपण, ती किती घेतो? जवळ 100 रुपये पर पर्सन घेतो आपण. ज्याच्यात किती होतात ते किती एका थिएटरमध्ये किती सीट आहेत?
यांना बोलून काय फायदा नाही.
अरे मग तुम्ही काय येताय मध्ये?
हे INOX वाल्याकडे सिनेमा पाहू नका, भामटे. त्यांनी एक सीन पाच वेळा लावला, एक तास झाला तिथंच मूवी चालू आहे. पाहू नका भाऊ, भामटे INOX वाले, बघू नका यांच्याकडे मूवी.